नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक 16 डिसेंबर. आज आपण आलेलो आहे कोपरगाव जनावरांच्या मार्केटमध्ये. मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अनिल देसाई.
आणि जसं राहणार लोणी.
लोणी.
आपण शेतकरी की व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. ही आता ही गाय दाखवते, ही कशी?
हे दुसऱ्यांदा आहे जाणायला.
दुसऱ्यांदा आहे जाणायला, 6 दात.
6.
काय किंमत सांगितली?
तिची सांगायला 75,000.
सांगायला 75,000 रुपये. व्यवहार आले कमी जास्त होईल.
होय.
हिच्या शेजारची कशी?
ही पहिलं रोज.
पहिल्या रुई, 4 दात.
4 दात. हो.
हिची काय सांगितली?
तिचे 70,000.
70,000 रुपये. हिची काय सांगितली?
तिचे 60,000.
60,000 रुपये. ती किती वेळ ते?
पहिलं रोज.
पहिला रुच आहे का?
हो.
दाताला कशी?
ती 6 दात.
6 दात आहे. आणि ही जनलेली का?
आपली नाही.
आपली नाही. आपले कोणते अजून?
ही ताजी जनलेली आहे.
ही ताजी जनलेली. किती दिवसात जनलेली?
रात्री.
रात्री जनलेली. जार वगैरे व्यवस्थित पडलाय?
पूर्ण.
पूर्ण पडलाय मित्रांनो बघा. हिची काय सांगितली?
तिचे 70,000.
70,000 रुपये. व्यवहार झाले कमी जादा होईल?
होय.
होईल. ही कशी?
ही दुसऱ्यांदा आहे जाणार.
दुसऱ्यांदा जाणायला आहे. काय किंमत सांगितली?
तिचे 80,000.
80,000 रुपये. बघा मित्रांनो, 5 गाई एकदम टॉप क्वालिटीच्या गाई मित्रांनो बघा. दादा आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
8459 76 77 74.
8459 76 77 74.
77 74.
दादा धन्यवाद. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
ज्ञानेश्वर अर्जुन आहे.
ज्ञानेश्वर, राहणार पाटोदा.
पाटोदा.
आज आपण ही गाय आणलेली कशी? गाय आणलेली किती वेळाला आहे?
तिसऱ्या वेताला खाली
तिसऱ्या वेळाला खाली व्हायला आहे. बघा मित्रांनो, तिसऱ्या वेळाला खाली व्हायला आहे. काय किंमत सांगितली दादा?
65,000.
65,000 रुपये सांगितली. किती टाईम आहे जाणायला? म्हणजे 12-15 दिवसात दिसल.
12 दिवसात जाणार, 12 दिवस.
हा का? बघा मित्रांनो, 65,000 रुपये किंमत सांगितलेली, 12-13 दिवसात जाणार. आता आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
7350 30 7245.
7350 30 72 45. धन्यवाद.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अनिल साहेबराव लांडगे.
अनिल साहेबराव लांडगे, राहणार चांदे कासारी.
चांदे का सर.
आपण शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरीचे का? आज ही गाय आणलेली कशी?
ही 4 महिने तपासून आहे.
4 महिने तपासून. हिला 8 लिटर दूध आहे.
8 लिटर दूध आहे. हा.
काय ऑफर सांगितली?
45,000.
45,000 रुपये. किती वेळ त्याला आहे?
दुसरं वीस पोटात आहे तिच्या.
म्हणजे पहिलं जणेल आणि दुसऱ्यांदा 4 महिन्याची गाभण आहे.
4 महिने गाभण दुसरं.
बघा मित्रांनो, 8 लिटर दूध आहे, 4 महिन्याची गाभण आहे. दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
98 34
98 34 83 22 60.
22 60.
बरं दादा, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. भाऊसाहेब दगडू कोराडे.
बरोबर. आपण शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. आज आपण ही गाय आणलेली, किती वेळ त्याला आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्यांदा जाणायला आहे. किती टाईम हिला?
8 दिवस बाकी आहे.
8 दिवस बाकी आहे. दुधाला कसं चालन?
चांगली.
चांगली आहे का? 15-16 लिटर दुधाला चालन. 20 लिटर देईल का? बघा मित्रांनो, 20 लिटर दूध देईल अशी गाई आहे. किंमत काय सांगितली ती?
75.
75,000 रुपये सांगितली. व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल. बघा मित्रांनो, 75,000 रुपये सांगितलेली. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. सुधा मायर.
सुधा मायर, राहणार तिसगाव, जिल्हा नाशिक.
तिसगाव, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
आज आपण ही गाय आणलेली कशी?
कशी म्हणजे जनलेली.
जनलेली गाय? जनलेली. किती महिने जनलेली? 2 महिने जनलेली. खाली काय?
कारोडे.
कारवड आहे खाली. 2 महिने जनलेली. बघा मित्रांनो, खाली कारवडीच्या गाय. बघा मित्रांनो, खूप मोठ्या मापाची, 14 लिटर दूध येईल. दादा, हिची किंमत काय सांगितली?
40,000.
40,000 रुपये किंमत सांगितली. बघा मित्रांनो, खूप मोठी गाई आहे, 40,000 रुपये किंमत सांगितली. कोणाला घ्यायची असेल तर संपर्क करा. दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9011 69 77 05.
9011 69 77 05. चालेल दादा, धन्यवाद.
शेतकरी.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. प्रशांत शिवाजी साळुंके.
प्रशांत शिवाजी साळुंके.
हा.
आपण कुठले?
सावकारवाडी, तालुका मालेगाव.
मालेगावचे. आपण मालेगाववरून इथं गाय घेऊन आलेले.
हो.
कसं वाटलं मग आपलं कोपरगावचं मार्केट?
मार्केट चांगलं आहे.
मार्केट चांगलं आहे. आज आपण कशा गाई आणलेल्या आहे या?
एक तोलावर आहे.
इथं ही मांडीवरची.
ही जनायला आहे मांडीवरची. हा, ही तपासून आहे.
तपासून.
ही किती महिन्याची तपासून दादा?
6 महिने.
6 महिने.
6 महिन्याची तपासून आहे. हिला दूध आहे का काही खाली?
मग दूध आहे त्याला.
किती दूध देते?
4-4 देते नाही.
4-4 एका टायमाला दूध, 8 लिटर दूध आहे.
8 लिटर आहे.
6 महिन्याची तपासून मित्रांनो, 8 लिटर दूध आहे. हिची काय किंमत सांगितली दादा?
कोणत्याची?
हिची
हिचे 40,000.
40,000.
हिची 40,000 रुपये. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल.
हा.
बघा मित्रांनो, 40,000 रुपये किंमत आहे. 6 महिन्याची गाभण आहे. दादा, हिची काय सांगितली किंमत?
हिचे 55,000.
हिची 55,000 रुपये सांगितले. व्यवहारात आल्यावर हिचे पण कमी होऊन जाईल. बघा मित्रांनो, ही किती वेळात आहे?
हे कडदात कर.
कडदात करते. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
माझा का 9960 66 19 17.
9960 66 19 17. बघा मित्रांनो. नमस्कार बाबा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. लक्ष्मण टमाटे कांदळकर.
राहणार डाऊज.
राऊत.
डाऊज. आपण आज किती गाई आणलेल्या आहे मार्केटमध्ये?
या 5-5 महिने गावणी.
5-5 महिन्याची गाभण 2 गाई आहे. ही एक आहे आणि ही एक आहे. यांना दूध एक खाली?
तिला 7 लिटर आहे, हिला 6 लिटर.
हिला 7 लिटर आहे, हिला 6 लिटर आहे. बर, हिची काय किंमत सांगितली आता आंबडीची?
ही सांगितली 40,000.
40,000 रुपये. ही 5 महिन्याची गाभण आहे, 40,000 रुपये. किती वेताला ही आता गाभण?
ही तिसऱ्यांदा जरण.
तिसऱ्यांदा जाणार. आणि ही दोन्ही तिसऱ्या तिसऱ्या वेताची आहे.
ही तिसऱ्यांदा जरण.
हिची काय सांगितली किंमत?
तिचे 50,000.
हिची 50,000 रुपये सांगितली आणि हिची 40 सांगितली.
40.
बघा मित्रांनो, हिचे 50, हिचे 40. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
उसामा अजित शेख.
राहणार
संगमनेर.
संगमनेर. आज आपण ही गाय आणलेली आहे, कशी ही गाय?
पारटी.
पारटी. दूध किती खाली?
10 लिटर.
10 लिटर दूध आहे. किती वेताला आहे?
तिसऱ्यांदी.
तिसऱ्यांदा आहे. बघा मित्रांनो, तिसऱ्यांदा 10 लिटर दूध आहे. संगमनेरचे व्यापारी. दादा, का वापर सांगितली जी?
सांगायला 25.
सांगायला 25,000 रुपये. व्यवहार झाले कमी जादा होईल. बघा मित्रांनो. दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
91 30 24 30 26.
91 30 24 30 26. बरं दादा, धन्यवाद.
नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. विलास साबळे पाटील,
आपलं राहणार ब्राह्मणगाव.
ब्राह्मण.
आपण शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. आज आपण ही गाय आणली होती, कशी होती?
ही तिसऱ्या झोपाला आहे आता.
तिसऱ्या झोपाला आहे का? काय ऑफर सांगितली?
सांगायला ती 65 सांगत होतो, पण मग ती 60ला दिली असं.
65,000 रुपये ऑफर सांगितले होते आणि 60,000 रुपयाला गाय दिलेली. बघा मित्रांनो, 65,000 रुपयाला यांची गाईची ऑफर होती. गाई 60,000 रुपयाला घेतलेली आहे. शेतकऱ्यालाच दिली का?
हो, शेतकऱ्याला.
शेतकऱ्यालाच दिली.
हो, 22 लिटर दूध देते.
कुठल्या? 22 लिटर दूध देते, गॅरंटेड होती बघ.
हो. हो, गॅरंटेड घरगुती.
बघा मित्रांनो, शेतकऱ्याने शेतकऱ्याची गाई घेतली आहे, घरगुती गाई होती तिसऱ्या हाताची. चालेल दादा, धन्यवाद. नमस्कार दादा, आज किती गाय आणल्या मार्केटमध्ये?
नमस्कार.
माझ
आज एकच गाई आहे दादा.
एकच गाई आहे का?
हो.
आज एकच आणली.
हो.
कशी आहे गाई?
दाताला चार आहे, पहिल्या वेताला आहे.
पहिल्या वेताला आहे, दाताला चार दात आहे.
हो.
बघा मित्रांनो, पहिल्या वेताला आहे, दाताला चार दात आहे. वासरी मस्त आहे मित्रांनो. काय ऑफर सांगितली दादा?
तिचे सांगायला दादा 80,000 आहे.
सांगायला 80,000 रुपये, व्यवहाराला कमी जादा होऊन जाईल.
व्यवहाराला कमी जास्त होती.
काय वाटतंय मार्केटची परिस्थिती काही?
मार्केट अजून पण शांतच आहे.
शांतच आहे.
हो, दुधाला भाव कमी झाल्यामुळे मार्केट शांत आहे, पण आता हळूहळू चालू झालेलं आहे गिऱ्हाईक.
हा, हळूहळू चालू झालेलं आहे गिराईक.
हो.
बरं दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
99 22 55 34 50.
99 22 55 34 50. बघा मित्रांनो, चालेल दादा, धन्यवाद. नमस्कार दादा,
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
सागर कारभोरी मस्के, कोपरगाव
राहणार कोपरगावचेच आहे प्रॉपर.
गावात.
आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. आज आपण मार्केटमध्ये किती गाय आणलेलं आहे?
आता चार होत्या, दोन इकल्या, दोन राहिल्या.
चार होत्या, दोन विकल्या, दोन राहिलेल्या आहे. या दोन कशा आहे?
आता हे दोन दात आहे, ती चार दात आहे.
एक दोन दात, एक चार दात. या पहिल्यावर कारोडी दोन्ही.
पहिले कार.
काय ऑफर सांगितली यांची?
आता सांगायला हिचे 60 आहे, तिचे 70 आहे.
हिचे 60,000 रुपये, हिचे 70,000 रुपये. बघा मित्रांनो, मस्त आहे कारोडी दोन्ही दोन्ही. 70,000 रुपये आणि 60,000 रुपये ऑफर आहे.
समोर आल्यावर कमी जास्त होऊन जात.
समोर आल्यावर कमी जादा होऊन जाईन का?
हो हो,
होऊन जाईल. कसं वाटतंय आज कोपरगाव मार्केट कसं आहे आज गाईंचं?
बरं आहे, थोडंसं मीडियमच आहे.
बरं आहे, मीडियमच चालू आहे. दुधाची भावाची काय परिस्थिती वाटते?
आता तर तुम्हाला माहीतच आहे सगळं आता.
हा, परिस्थिती थोडी अवघडच आहे. बरं, आपलं कॉन्टॅक्ट नंबर सांगा दादा.
घ्या, 7350 44 81 35.
7350 44 81 35. बरं दादा, गॅरंटेड.
आपल्याकडे सगळं गॅरंटर काम आहे. अंगाच्या साडाच्या बोलीत देतो आम्ही.
अंगाच्या साडाच्या बोलीत गाय देता का? बरं दादा, धन्यवाद. आपण कोणते कोणते मार्केट करतो?
लोणी, कोपरगाव.
लोणी, कोपरगाव. दादा धन्यवाद. चालेल. नमस्कार दादा.
नमस्ते दादा.
नमस्ते. आज किती आणले गाई?
आज साऱ्या सहा होत्या घरी, पाच विकल्या आणि एक आणली बाजारात आणली.
हा हा घरीच पाच विकल्या?
हा, घरी पाच.
काय भावाने विकल्या?
त्या 70च्या भावाने.
70च्या भावांना. चांगल्या विकल्या.
20-20 लिटर, 20-20 लिटर दूध होत.
मोठी गाई होत्या का?
मोठ्याला गाय हो.
मोठ्याला गाय. ही कशी पहिलीवर जनलेली?
ही दुसऱ्यांदा आहे. हा, खाली तिच्या कालवड आहे.
दुसऱ्यांदा जनलेली आहे का? खाली कालवड आहे का?
14 लिटरवर आहे. सांगायला 70,000 रुपये आता सध्या.
14 लिटर दूध होय का आता? किती दिवसात जनलेली?
ही 6 दिवस झाली. खाली तिच्या वासरी.
6 दिवस झाले. वासरी का? वासरी पण मस्त आहे मित्रांनो, गाय मस्त आहे मित्रांनो. 70,000 रुपये सांगायला किंमत, कमी जादा होऊन जाईल मित्रांनो.
कमी जादा होते.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा दादा आपला.
9922 96 39 86.
9922 96 3986.
हा.
धन्यवाद. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. आपलं नाव विनायक लोणारी.
विनायक विनायक लोणारी.
विनायक लोणारी.
आपण शेतकरी की व्यापारी?
व्यापारी. व्यापारी.
व्यापारी का? आपण गाईंचा व्यापार करतो, कारोडींचा?
कारोडे या कारोडे.
स्पेशल कारोडींचा व्यापार करतो.
सगळ्या कारोडे आपल्या.
सगळे आपल्याच आहे का?
दाखव कारोडे दाखव.
बघा मित्रांनो, कारोडींची काय किंमत आहे?
आता सध्या मार्केट डाऊन आहे, पण वाढ.
हा, वाढल. ही आता ही दिसती काय, किती दाताला कशी आहे, काय आहे?
ही आदत आहे, सगळ्या आदत आहे.
आदात आहे, सगळ्या आदात आहे का? हिची काय किंमत सांगितली?
ही जे सांगायला 25,000.
25,000 रुपये. व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल.
कमी जास्त.
हिची काय सांगितली?
हिचे 22,000.
22,000 रुपये सांगितली. दाताला कशी? आदातच आहे, सगळ्या आदात आहे.
आदत आदत, हा सगळ्या आदत.
हिची किती सांगितली?
तिचे 22,000.
22. हिची?
हिचे 20,000.
20,000 रुपये. हिची किती सांगितली?
20,000.
20,000 रुपये. या पण आपल्याच आहे का? यांचे काय सांगितले?
30,000 रुपये जोडीचे.
जोडीचे 30,000 रुपये सांगितले. बघा मित्रांनो. आता आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
घ्या ना. 9823 327104.
9823 327104. बघा मित्रांनो, कोणाला कारोडे घ्यायचे असेल तर संपर्क करा. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
रोशन संजय पवार, कोपरगाव,
राहणार? कोपरगावचेच आहे का? आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. आज आपण किती गाई आणलेल्या आहे मार्केटमध्ये?
साय
6 गाई आणलेल्या आहे का? ही गाई कशी?
ही गाय आता रात्री जाणेल का,
काल रात्री जनलेली. खाली काय?
खाली कारवडे,
कारवड आहे. किती व्यतात जनलेली?
दुसऱ्या हाताची,
दुसऱ्या व्यतात जनलेली. आता दुधाला कशी?
चार दात, चार दाते, चिकावर 14-15 लिटर दूध देईल.
4 दात आहे. दूध चिकावर आहे. काय ऑफर सांग देईल? काय ऑफर सांगितली?
75,000
75,000 रुपये. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
कमी जादा होती.
बरं दादा, हिचं कसं आहे?
ही तिसरा दिवस झाला तिला,
हिला 3 दिवस झाले जणून. ही किती वेळात जनलेली?
चार दात. ही दुसऱ्या हाताची.
दुसऱ्या वेळात जनलेली का? हिला किती दूध आहे आता?
हिला आता जवळ 6-6 लिटर आहे.
12 लिटर दूध आहे. हिची काय ऑफर सांगितली?
तिचे 70,000.
70,000 रुपये. कमी जादा होऊन.
यावर काही कमी जादा होती.
खाली काय कारवड आहे? गोर कारवड आहे.
कारवडीचे.
बरं, 70,000 रुपये मित्रांनो.
ही गाभण.
ही गाभण आहे. ही किती, हिला किती टाईम आहे?
ही गाभण. ही अजून 8-10 दिवसाची कच्ची.
8-10 दिवसाची कच्ची. हिची काय ऑफर सांगितली?
तिचे 70,000.
किती वेळ येतात ते?
ही तिसऱ्या हाताची.
तिसऱ्या हाताची का? बघा मित्रांनो, तिसऱ्या हाताची 70,000 रुपये. ही कशी?
काही कमी जादा होती. ही बी गाभणच आहे.
कमी जादा आहे. ही कशी, हिची ही किती वेळ येतात ते?
ही दुसऱ्या हाताची.
दुसऱ्या हाताची का? हिची काय सांगितली?
85,000.
85,000 रुपये.
4 दात.
चार दाते, कमी जादा होऊन जाईल.
कमी जादा होती. ती जणेल.
ही जनलेली ही कशी?
हिला पाचवा दिवस झाला नाही.
पाचवा दिवस झालेला आहे जणून, चिकावर आहे.
चिकावर आहे.
किती?
आता 6-6 लिटर आहे जवळपास.
6-6 लिटर देते. दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
7499801171.
74 99 80 11 71.
99 80 11 71.
धन्यवाद दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
किशोर निवृत्ती कुरे, शिंगणापूर.
राहणार? शिंगणापूर. आज आपण मार्केटमध्ये किती गाई आणलेले आहे?
आम्ही आणले 10.
10 गाई आणलेले आहे. बरं दादा, ही पहिली गाय कशी, किती वेळ येतात ते?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? किती टाईम आहे?
8 दिवस.
8 दिवस टाईम आहे. काय ऑफर सांगितली?
ते सांगितले 55,000.
55,000 रुपये सांगितली मित्रांनो. बघा, ओव्हर आले कमी जादा होईल.
हा, व्यवहारात कमी जादा करावंच लागेल.
बघा मित्रांनो. दादा, हिची काय सांगितली?
ते 65.
65,000 रुपये सांगितली हिची. ती किती वेळ येतात ते?
पहिल्यांदा आहे.
ती पहिल्यांदा आहे का? आणि ही?
हे दुसऱ्यांदा आहे.
ही दुसऱ्यांदा आहे मित्रांनो. ही पहिल्या येतात ते. हिची 65,000 रुपये सांगितली. दाताला कशी?
चार दात.
चार दात आहे का? पुढे या ना जरा. ही कशी?
ही पहिलं रुई आहे.
पहिला रुई.
चारच दातची.
चार दात आहे. हिची काय किंमत सांगितली?
तिचे 65.
65,000 रुपये सांगितली. व्यवहार आले कमी जादा होईल.
हा.
हिचे काय सांगितले?
ते 70,000 त्याचे.
70,000 रुपये सांगितले. किती वेळ येतात ती?
पहिलं रुई.
पहिला रुई. किती टाइम येतील जाणायला?
10-12 दिवस घे.
10-12 दिवस आहे मित्रांनो. बघा, 70,000 रुपये किंमत आहे. पहिल्या वेळात ते. ही जनलेली का?
हा, ती जाणली.
ही किती वेळात जनलेली?
दुसऱ्यांदा गेलेली.
दुसऱ्यांदा आहे. बघा मित्रांनो, काय खाली कारोड आहे? गोर गोर आहे का? बघा मित्रांनो, खाली गोर आहे. जार वगैरे पडलाय का व्यवस्थित?
हा, एकदम व्यवस्थित पडेल.
व्यवस्थित पडलेला आहे. हिची काय किंमत सांगितली?
ते 75 सांगायला.
75,000 रुपये सांगायला आहे. व्यवहार आले कमी जो जादा होऊन जाईल मित्रांनो. दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
98 22 25
98 22 25 44 10.
44 10. 10.
तर दादा धन्यवाद.
ओके.
दादा, आपलं नाव सांगा.
शिवाजी कारभारी पगारी, चितळी.
राहणार? चितळी. आपण शेतकरी का व्यापारी?
शेतकरीच्या आपण. हा, शेतकऱ्याचाच माल घेऊन विकतो.
शेतकरीचे का? हा, म्हणजे व्यापार करते पण शेतकऱ्याचा माल घेऊन विकता.
हा हा.
आता ते किती गाय आणलेलं आहे मार्केटमध्ये?
चार गाई आणल्या.
चार गाय आणलेल्या आहे. ही कशी?
ही जनलेली, खाली कालवडे.
हा.
जनलेली आहे.
हा.
खाली कारोड आहे. काय ऑफर सांगितली हिची?
ही एक जाणलेली.
हिची काय ऑफर सांगितली?
हिचे सांगायला काय 60,000 रुपये.
60,000 रुपये सांगायला आहे. किती वेळात जनलेली?
तिसरं.
तिसरं ते का? बरं, ही कशी?
ही जाणलेली, खाली कालवडी हिच्या.
तिच्या खाली पण कालवड आहे.
हा.
ही किती वेळात जनलेली?
ही दुसऱ्या वेताला जणेल.
दुसऱ्या वेळात. तिची काय आहे सांगायला?
हिचे सांगायला 55 आहे.
55 आहे. ही कशी?
ही मांडीवर आहे.
मांडीवर आहे.
हा.
किती वेळात ते?
ही तिसऱ्या वेताला आहे.
तिसऱ्या वेळात आहे का?
हा.
हिची काय सांगितली?
हिचे सांगायला 65 आहे. हा.
65,000 रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल.
कमी जादा होते.
बरं, ती ही कशी?
ही मांडीवर आहे.
मांडीवर आहे. किती वेळात ती?
हा. ही तिसऱ्या वेताला, ही 25 लिटर पिळलेली.
तिसऱ्या वेळात 25 लिटर पिळलेली.
हा. हा.
हिची काय ऑफर सांगितली?
हिचे सांगायला 80,000.
80,000 रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल.
कमी जादा होईल.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9881556573.
बरं, ठीक आहे. बघा मित्रांनो.